नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जो आता आपण प्लॉट पाहत आहात हा प्लॉट अगोदर देखील याच्यावरती टमाटा लागवड केली होती आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन काढलं होतं आणि डबल त्याच्यावरती लागवड केली. तर ही लागवड कशा पद्धतीने डबल केली याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी बाजारभावाचा जर विचार केला आपण तर भरपूर प्रमाणामध्ये बाजारभाव वाढलेले होते. साधारणपणे 1100 रुपये कॅरेटपर्यंत आपल्याला बाजारभाव गेला होता. तर त्यावेळेस भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन निघलं होतं. साधारणपणे 13 लाखाच्या आसपास आपल्याला 2 एकरमध्ये उत्पादन हे मिळालेलं होतं आणि तो लॉट काढून देखील आता डबल लॉट लावलेला आहे. तर डबल लॉटमध्ये कशा पद्धतीने लागवड केली, तर पहिले जे होल होते त्याच होलावरती झिगझॅग पद्धतीने लागवड केली. दोन बेडमधील अंतराचा विचार केला आपण तर 4 फूट आहे आणि दोन रोपांमधील अंतर साधारणपणे 1 फुटावरती याची लागवड केली. तर अशा पद्धतीने आपण देखील डबल पीक घेऊ शकता. यामध्ये भरपूर एक वेळेस पीक निघाल्यानंतर दुसरं आपण मिरची, काकडी, दोडका असे वेगवेगळे पिकं घेऊ शकतो. परंतु ह्या शेतकऱ्यांनी डबल टमाटा लागवडच केली. आत्ता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जरा आपलं थंडीच्या दिवसामध्ये थोडं माल लागायला थोडी कमतरता असते, परंतु चांगल्या पद्धतीने नियोजन केल्यामुळं माल देखील भरपूर प्रमाणामध्ये लागतोय. आता सर्वात महत्त्वाचा जर विषय आला, जे बी आपण बांबूची लागवड करतो ती बांबूची लागवड साधारणपणे 5 फुटापासून 8 फुटापर्यंत केली पाहिजे. तर आता आपण बघू शकता साधारणपणे 6 ते 7 फुटापर्यंत बांबूची उंचीची लागवड केली. यामध्ये साधारणपणे 15,000 रोपटे लागलेली, कारण की जास्त प्रमाणामध्ये लागवड केलेली नाही, कमी लागवड केलेली. आता पहिली लागवड ही जास्त प्रमाणात होती. तर आपल्या भागामध्ये डबल लागवड झालेली आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.